अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी घरच्यांना एकदा तुम्ही खाऊ घातलीत ना तर घरचे तुमचे कौतुक करत तर राहतीलच, शिवाय पहिल्यांदा बनवणारे देखील अगदी परफेक्ट अशी ही पुरणपोळी बनवतील. तर त्यासाठी येथे मी दोन वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं, हलकंसं तेल घालायचं आणि एक चार ते पाच शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. दुसरीकडे इथे दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी मैदा घेतलेला आहे. जेवढं गव्हाचं पीठ तेवढाच मैदा घेतलेला आहे. हलकंसं मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि चांगली मऊसूत अशी कणिक मळून घ्यायची आहे. मुरण्यासाठी साईडला ठेवून द्यायची. इथे आपली डाळसुद्धा चांगली अशी शिजली गेलेली आहे. डाळीतलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. ते पाणी तुम्ही आमटीसाठी वापरू शकता. त्यानंतर त्या डाळीमध्ये दोन वाटी गूळ घालायचं, मिश्रण आळेपर्यंत शिजवून घ्यायचं, वेलची जायफळची पूड घालायची. हलकंसं मिश्रण कोमट आहे तोपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पुरण तयार होतं. त्यानंतर कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा. जेवढी कणिक तेवढंच पुरण घ्यायचं आहे. छानपैकी गोळा करायचा आणि पीठ लावून मस्त हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने छान तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्यायची. मस्त ओटानेही खाऊ शकाल इतकी मऊसूत मऊ लुसलुशीत अशी ही आपली पुरणपोळी तयार होते. मग वाट कसली पाहताय, पटकन फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका.